आपण सगळेच अर्जुन आहोत. आपण आपल्या स्वतःच्याच देहात, आपल्याच रक्तसंबंधांमध्ये, आपल्याच अश्रूंमध्ये, आपल्याच भावनांमध्ये आणि आपल्याच भूतकाळात पूर्णपणे अडकलेले आहोत. आणि असं अडकल्यामुळं आपण आपला धर्म काय आहे हे विसरून गेलो आहोत. जोपर्यंत आपल्यात अर्जुन जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला कृष्णाची गरज कायम भासत राहील. आणि म्हणूनच भगवद्गीता अमर आहे.
कोविडनंतर एक गोष्ट खूपच लक्षवेधी ठरली आहे, ती म्हणजे हिंसक गुन्ह्यांमध्ये झालेली वाढ. अमेरिकेतही असंच काहीसं घडलं. म्हणजे एका वर्गात, सॉरी, एका शाळेत गोळ्या झाडल्या गेल्या. एका शाळेत एक बंदूकधारी व्यक्ती आला आणि त्याने अनेक लोकांना लहान मुलांसकट ठार मारलं. भारतातही कोविडनंतर अशा अनेक हिंसक घटना घडल्या आहेत. काही प्रसिद्ध व्यक्ती, ज्यात सेलिब्रिटी येतात, विशेषतः संगीत क्षेत्रातले कलाकार, यांच्यावर हल्ले झाले. काहींची हत्या झाली. हे सगळं पाहिल्यावर माणूस इतक्या अमानवी पातळीवर कसा जाऊ शकतो हे समजून घेणं फार कठीण होतं. भारतीय संस्कृत भाषेत ज्याला आपण आसुरी किंवा राक्षसी वृत्ती म्हणतो, तशी मानसिकता माणसामध्ये कशी तयार होते? हे सगळं समजून घ्यायचं तरी कसं? या प्रश्नाचं उत्तर शोधणं सोपं नाहीये. पण या घटनांमागे जे मानसिकतेचे स्तर आहेत ते समजून घेतल्याशिवाय आपण या हिंसेला थांबवू शकणार नाही. तर हे सगळं कसं समजून घ्यायचं?
पहा, या त्या त्या काळात घडणाऱ्या गोष्टी आहेत. आपण ज्या काळात जगतोय ही त्याचीच स्पष्ट लक्षणं आहेत. आणि ही शस्त्र किती सुंदर असतात नाही का? इतकी अत्याधुनिक, इतकी मोहक. एकदा का ती हातात आली की ती वापरण्याची इच्छा होतेच होते. आणि मग हे व्हिडिओ गेम्स आहेत जे त्या शस्त्रांचं तंतोतंत अनुकरण करतात, सिम्युलेशन करतात. तुम्ही तो गेम खेळता आणि असं समजा की AK-47ची हुबेहूब प्रतिकृती तुमच्या हातात येते.
जेव्हा बंदूक लोड केली जाते तेव्हा होणारा आवाज आणि जेव्हा ती फायर केली जाते तेव्हा होणारा आवाज, हे सगळं अगदी खरंखुरं वाटावं असंच असतं. आणि तुम्ही सतत हेच करत असता. दिवसाचे 6 तास तुम्ही तो गेम खेळत असता. फक्त ती बंदूक चालवत राहता. आणि मग तुम्ही अमेरिकेसारख्या समाजात राहता, ज्या ठिकाणी शस्त्र सहजपणे दुकानातून उपलब्ध असतात. आता मग तुम्हाला लोकांवर खरंच गोळी झाडून पाहण्याचा अनुभव घेण्यापासून कोण थांबवणार? अर्थातच सगळेच तसं करणार नाहीत, पण जर 500 पैकी एक जरी माणूस वेडा झाला तरी त्याने होणारी हानी सहन करणे इतकी छोटी नाहीये, बरोबर ना? आणि हे पण तेव्हा जेव्हा परिस्थिती अत्यंत दडपणारी आणि शोषण करणारी असते आणि त्यात भर म्हणून शस्त्रांची सहज उपलब्धता असते, तेव्हा 500 पैकी एक जण अशा प्रकारे वागेल याची शक्यता खूपच जास्त असते. खरं तर अशी सगळी परिस्थिती असताना सुद्धा अशा प्रकारचे अजून जास्त भयंकर गुन्हे दिसत नाहीत. हे जरा आश्चर्यकारक आहे. भारतात लखनौमध्ये नुकतीच अशीच एक घटना घडली आहे, जशी तुम्ही वर्णन करत आहात. फक्त सुदैवाने त्यात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या कमी आहे. एक 16 वर्षाचा मुलगा होता. त्या मुलाने आपल्या स्वतःच्या आईची गोळी झाडून हत्या केली आणि तिचा जो काही मृतदेह होता त्या मृतदेहाला एका बंद खोलीत नेऊन टाकून दिलं आणि त्यानंतर पूर्ण 2 दिवस तो पार्टी करत बसला होता. आणि त्यानं तिला गोळी का मारली? कारण ती त्याला रागवत होती, ओरडत होती आणि त्याला PUBG खेळण्यापासून थांबवत होती म्हणून. तर तो म्हणाला, इतर सगळ्या गोष्टींपेक्षा PUBG महत्वाची. तर ती मरून पडली होती. दरवाजा बंद होता, कडी घातली होती आणि तो पार्टी करत बसला होता. आणि तिसऱ्या दिवशी जेव्हा दुर्गंध इतका वाढला की तो लपवता येईना झाला, तेव्हा त्याने दुसऱ्या शहरात कार्यरत असलेल्या आपल्या वडिलांना फोन केला आणि काहीतरी खोटं नाटं बनवून सांगितलं की कोणीतरी आला आणि मम्मीला गोळी मारून गेला. पप्पा, बघा ना काय झालंय. मग पोलीस आले आणि त्यांना खरी गोष्ट समजायला फार वेळ लागला नाही. पण तेच तर सगळं घडतंय. तुम्ही बघा ना, मुळात आपण हे सारखं विसरतो की आपण मूलतः जंगलातून आलेले लोक आहोत. आपल्याला हेच माहीत नाही की आपण कोण आहोत. आणि म्हणूनच वेदांत इतका प्रासंगिक आहे, रिलेव्हंट आहे. आपल्याला हे रिअलाइज होत नाही की आपली तीव्र बुद्धिमत्ता सोडली तर आपलं जे काही आहे ते सगळं ॲनिमलिस्टिक आहे. आपल्या प्रवृत्ती पूर्णपणे जंगलाशी संबंधित आहेत. आपल्याला मजा करायची आहे, आपल्याला चांगलं अन्न खायचं आहे, आपल्याला कोणत्याही किमतीवर प्लेजर पाहिजे आहे. नैतिकता ही फक्त आपल्यावर लादलेली एक बाह्य गोष्ट आहे. एखादी जमीन असू द्या, सत्ता असू द्या, अन्न असू द्या किंवा वासना असू द्या, यासाठी आपण कुठल्याही स्तराला जाऊ शकतो. कितीही नीच वागणूक स्वीकारू शकतो. आपण स्वतःला खास समजतो. आपल्याला वाटतं की फक्त आपण एका विशिष्ट प्रजातीचे आहोत म्हणून आपण वेगळे आहोत. नाही, तसं नाहीये. आपल्यात आणि माकडांमध्ये, चिंपांझींमध्ये खूप काही साम्य आहे. आपल्या ज्या काही प्रवृत्ती आहेत त्या सगळ्या तिथूनच येत आहेत आणि त्या प्रवृत्तींनाच आपण AK-47 gift म्हणून दिली आहे किंवा AN-94 जसं आजकाल चालू आहे. त्या हिंस्र प्राण्याचा विचार करा ज्याला आत्मतृप्तीशिवाय काहीच माहीत नाही आणि त्याचा जो पंजा आहे तो अण्वस्त्रांच्या ट्रिगरवर आहे. आपण तेच आहोत. आपल्या ताब्यात असलेला संपूर्ण अण्वस्त्रांचा साठा आणि आतून आपल्या जंगली प्रवृत्ती जणू त्या आपल्या मालकच बनल्या आहेत. माणसाच्या या अवस्थेचा विचार करून बघा. आध्यात्मिक शिक्षण हाच यावरचा उपाय आहे.
हो, तर आधी आपण जे बोललो आहोत, जर त्यालाच पुढेच कंटिन्यू करायचं झालं तर एक गोष्ट लगेच लक्षात येते की आपण किती सहज प्रभावित होतो आणि आपली शास्त्रसुद्धा आपल्या या प्रभावांबद्दल बोलता, मग त्या वासना असोत किंवा ते आपल्याला आपल्या भूतकाळातील, भविष्यकाळातील आणि वर्तमानातील कर्मांकडे घेऊन जात असोत. जेव्हा आपण आपल्या मुलांमध्ये हे पाहतो की इतक्या लहान वयात त्यांच्यासोबत किती भयंकर गोष्टी घडतात, तेव्हा असं वाटतं की आपण मानवजातीच्या अशा एका टप्प्यावर आहोत जिथं सामान्य माणूस ज्या अडचणींचा सामना करतो आहे त्या अगदी लहान मुलांनाही तशाच प्रकारे भेडसावत आहेत.
मग ते शूटिंग्ज असो, मास किलिंग्ज असोत किंवा हवामान बदल, ही सगळी गंभीर संकटं आहेत जी लहान मुलं सुद्धा अनुभवतायत मोठ्यांसारखीच. माझा प्रश्न असा आहे, एक तरुण व्यक्ती स्वतःच्या आत आणि बाहेर दोन्हीकडे अशा तीव्र घटनांचा सामना कसा करू शकतो? विशेषतः जेव्हा त्या घटना नकारात्मक स्वरूपाच्या असतात. आजकाल आपण पाहतो की अनेक तरुण थेरपी घेत आहेत, कारण त्यांच्या भूतकाळात काही वाईट घडलं होतं. माझ्या आयुष्यात हे हे घडलं म्हणून मी आज असा आहे, असं ते म्हणतात. हे सगळं नक्कीच त्या मुलांवर परिणाम तर करतच आहे. पालक म्हणतात की हा तोच माझा मुलगा नाही जो 2 दिवसांपूर्वीपर्यंत माझ्यासोबत खेळत होता. तर मग असा प्रश्न उभा राहतो की माणसाने अशा प्रसंगातून कसं बाहेर यावं? असे प्रसंग जे मानसिक आरोग्यावर खोल परिणाम करू शकतात, त्यातून कशा पद्धतीनं बाहेर पडावं?
मन संवेदना शोषून घेण्यासाठी उत्सुक असतं. मन हे एखाद्या स्पंजसारखं आहे, त्याला सतत काहीतरी पाहिजे असतं. आणि हीच मनाची मूळ प्रवृत्ती आहे, काहीतरी आत्मसात करणे. कारण मन सतत असंतोषाच्या स्थितीत असते. त्याची प्रभाव ग्रहण करण्याची क्षमता तशीच राहील, ती अशी सहजरित्या दूर करता येणार नाही. महत्वाचं हे आहे की मनाला योग्य अशा प्रभावांच्या दिशेनं अग्रेसर करणं. त्याला योग्य गोष्टीची योग्य मात्रा द्या, नाहीतर ते सर्व ठिकाणांहून, विशेषतः नको असलेल्या ठिकाणाहून काहीही शोषून घेईल आणि बहुतेक वेळा ते त्रासदायकच असेल. सर्वात आधी मनाला शिक्षणाची गरज असते. मनाला योग्य ज्ञान असणं फार गरजेचं आहे, कारण मन आपल्या स्वतःच्या संकल्पनांमध्येच राहत असल्याने त्याला दुःख भोगावं लागतं. म्हणूनच मनाला योग्य संकल्पनांच्या अधीन करणं आवश्यक आहे. मनाला एक प्रकारच्या फिलॉसॉफिकल ट्रेनिंगची, म्हणजेच तत्वज्ञानविषयक प्रशिक्षणाची आवश्यकता आहे. मी काही एकदम हाय लेवलबद्दल किंवा अव्यावहारिक वाटणाऱ्या गोष्टींबद्दल बोलत नाहीये. मी मनाची असलेली मूलभूत गरज सांगत आहे. त्याचसोबत लहान बालकांचीही ती गरज आहे. तर त्याला विचार करण्यासाठी योग्य सामग्री द्या.
विचार जिथून उगम पावतो तिथं म्हणजेच विचारांच्या स्रोतापर्यंत त्याला घेऊन जा. विचार कुठून येतो, सगळ्या कल्पना, प्रवृत्ती आणि भावना कुठून येतात, हे सगळं त्याला दाखवून द्या. आणि मग तेव्हा कुठेतरी अशी स्थिती येईल की मन कुठूनही काहीही उचलून घेण्यात किंवा आत्मसात करण्यात फार उत्सुक राहणार नाही. हे बघा, खरी गोष्ट अशी आहे की जर तुम्ही घरात असताना तुमच्या मुलाला योग्य आणि पौष्टिक अन्न दिलं नाही आणि नंतर मग तुम्ही जर ही तक्रार करत असाल की तुमचा मुलगा बाहेर जाऊन इकडच्या तिकडच्या ठिकाणांहून तब्येतीला मारक ठरणाऱ्या फास्ट फूडवर ताव मारतोय, तर तुमची ती तक्रार कुठल्याच दृष्टीने योग्य ठरत नाही. कारण तुमच्या मुलाची भूक भागवण्याची जी तुमची भूमिका आहे त्या भूमिकेला पार पाडण्यात तुम्ही कुठेतरी नक्कीच कमी पडत आहात. आणि हे तेच कारण आहे ज्यामुळे ते लहान मूल अशा सगळ्या गोष्टींसाठी वल्नरेबल बनतं. आणि मग जे काही मिळतंय ते तसंच स्वीकारतं. ही लहान मुलाची असहाय्यता आहे. आणि जर जसं तुम्ही खूपच रोचकपणे सांगितलं की या शतकात लहान मुलांना आणि मोठ्यांना येणाऱ्या समस्या खूप अंशी एकसारख्या झाल्या आहेत, तर ते आपल्याला फारच सखोल अंतर्दृष्टी देतं की नक्की काय चाललंय. आणि जे काही चाललंय ते असं आहे की आपण मोठेच होत नाही आहोत आणि म्हणूनच आपण अजूनही अशा अडचणींचा सामना करत राहतो ज्या लहान मुलांना येतात. प्रौढांनी नक्कीच समस्यांचा सामना करायला हवा, नक्कीच आव्हानं स्वीकारायला हवीत, पण ती प्रौढांची आव्हानं असली पाहिजेत. जीवन म्हणजे समस्यांची एक न संपणारी मालिका आहे आणि खरी आनंदाची गोष्ट म्हणजे त्या समस्यांना निर्भयपणे आणि शहाणपणाने सामोरे जाणं. पण जसं आपण मोठं होत जातो तशा समस्या देखील मोठ्या व्हायला पाहिजेत. पण जर का तुम्ही 35व्या वर्षीही तशाच समस्यांचा सामना करत असाल जशा की तुम्ही 15व्या वर्षी देखील करत होतात, तर हीच एक मोठी समस्या आहे, नाही का? आणि लोकांकडे पाहिलं तर काय दिसतं? खरंच त्यांच्या समस्या आयामगत वाढत आहेत का? जेव्हा तो माणूस 15 वर्षांचा होता आणि त्याचे हायस्कूलचे पेपर चालू होते तेव्हा त्याला किती मार्क पडतील याची चिंता होती. आणि आता हा तोच माणूस आहे जो 45 वर्षांचा आहे आणि कुठेतरी CFO किंवा CMO म्हणून कार्यरत आहे, तरीही तो अजूनही प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटवर येणाऱ्या आकड्यांबद्दल चिंतेत असतो.
तो तेव्हाही कॉम्पिटिटिव्ह, जेलस माणूस होता आणि आज 45व्या वर्षीही तो तसाच कॉम्पिटिटिव्ह, जेलस आणि इन्सेक्युअर आहे. त्याला वयाच्या 15व्या वर्षी काय करायला पाहिजे होतं हे माहिती नव्हतं आणि आज 45शीतही त्याला काय करणं गरजेचं आहे हे माहिती नाही. तेव्हा तो स्वतःची किंमत आकड्यांवरून ठरवत होता आणि आजही तो तसंच करतो. आपण खरंच मोठे होतो का? तेव्हा तो आपल्या शारीरिक इच्छा वासनांचा गुलाम होता आणि आजही तो शारीरिक इच्छा आणि वासनांचा तितकाच गुलाम आहे. तो त्यावेळेस दुसऱ्या एखाद्या शरीराशी जोडलेला गेला नसता तर टिकूच शकला नसता. आणि मग आज तर त्याच्यासाठी इतर शरीरही तितकीच महत्त्वाची झाली आहेत, कदाचित त्याहूनही अजून जास्तच महत्त्वाची आहेत. काय बदललं आहे? काहीच बदलणार नाही. खरी प्रगती जी आहे ती काही फक्त वयानं किंवा अनुभवानं घडवून आणता येत नाही. त्यासाठी एका विशेष शिक्षणाची गरज आहे. आपल्याकडं आज जी शिक्षण पद्धती आहे ती आपल्याला खूप सारं ज्ञान देऊ शकते, पण अंतर्गत समज नाही देऊ शकत. तुम्हाला 70 वर्षांचे लोक दिसतील ज्यांचं वागणं अजूनही 5 वर्षांच्या मुलासारखं असेल. जगातले सगळ्यात श्रीमंत लोकसुद्धा असेच असू शकतात, जे की प्रत्यक्षात खरं तर आतून एकदम लहान मुलांसारखी असतात. तुम्ही त्यांचं वागणं बघा, तुम्ही त्यांचे चेहरे बघा, तुम्ही त्यांचे डोळे बघा किंवा त्यांच्या हेतूंकडे पहा आणि तुम्हाला एक 5 वर्षांचं मूल दिसेल. आणि हे खूप खूप धोकादायक आहे, कारण 5 वर्षांच्या मुलाकडे जगातली खूप सारी प्रचंड संसाधनं उपलब्ध नसतात. त्याच्याकडे तशी ताकद नसते. 5 वर्षांचा मुलगा रॉकेट बनवू शकत नाही जी इतर ग्रहांवर जातील. पण 45व्या वर्षी तुम्ही असं करू शकता. अगदी ICBM सुद्धा तुमच्या हातात असतील. तुम्हाला दिसतंय का आपण किती धोकादायक स्थितीत आहोत? आपण अशी लहान मुलं आहोत ज्यांच्याकडे प्रचंड विध्वंस करण्याची शक्ती आहे. खूप सारी संसाधनं, खूप सारं तंत्रज्ञान, पण फारच कमी समज.